नमस्कार, मी Ramkisan Jadhavar प्रदीर्घ खंडानंतर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. काही काळ खंड पडल्यानंतर पुन्हा एकदा आपण पुनश्च हरिओम करत आहोत, आपलं काम पुढे चालू ठेवत आहोत. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाच्या निमित्तानं या दिवशीपासून आपण आपले जे काही व्हिडिओचं काम होतं ते आपलं चालू ठेवत आहोत. तरी मित्रांनो, आज पाच सप्टेंबर सर्वप्रथम मी माझ्या सर्व शिक्षकांना या शिक्षक दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. पाच सप्टेंबर हा दिवस भारतामध्ये आपल्याला माहीत आहे की शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे आणि यांचा जयंतीचा दिवस आहे आज, आणि त्यांचा जन्मदिवस हा भारतामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान शिक्षक होते, विद्वान होते. शिक्षकाचं काम त्यांनी ज्या प्रकारे केलं त्या कामास तोड नाही आणि म्हणूनसाठी त्यांचा जो शिक्षणावरील असणारं प्रेम आणि त्यांची विद्वत्ता आणि या कारणामुळे त्यांचा जन्मदिवस भारतामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी अक्षर अक्षर शिकवून अक्षर अक्षर शिकवून ज्यांनी आम्हा सर्वांना शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकवून ज्यांनी आम्हा सर्वांना शब्दाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, अशा सर्व शिक्षकांना माझा प्रेमाचा नमस्कार. आणि त्यानिमित्त शिक्षक दिनाच्या निमित्त पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.